नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी आईचं अहिराणी कविता बोलते आईसाठी. माय कवितेचं नाव आहे माय. माय माय करू माय, कोठे दिसे न ती माय. माय माय करू माय, कोठे दिसे न ती माय. मांग झामला मादमे मनी नजरे ना पाय. मांग झामला मादमे मनी नजरे ना पाय. डोया आसुस्मान बुडे माय दिसे ना डोयाले. तुनी याद रडावस तुना पोट ना गोयाले. झाके बाय तोड माले लागू दे नई वारा. रोज भिजाडे तवट गोड अमृतन्या धारा. मन दुखन खूपन दोन्ही हाते तू सरकडे. कशी उतारे कुईक बोटे मोडी तू कडकडे. जसा तय हात फोड आस माले तू समाय. दोन्ही डोया पहाराले तरी तुले मी गमाव. माय माय मनी माय माय चुलावर तवा. रोज शेके तू हयाती घास आतडीले दावा. करे आरती गजर आख धन गोतरडे. मना बापना तो आसू खाले काने झापे पडे. नऊ मन लाकडेसनी पालखी मागई बशी. आते आसुस्मान रे रोज जास पापनी बिधसी. सारी सरकडाना दीन तुले झामली मी गच्ची. नई सापडनी माय पुरा वयनु मी खच्ची. तू ना कपाय ना रुपया सांगे तू ना तो निरोप. पोटे पीक सुमी तू ना मनी ठेवज तू थोप. राख फुंदी फुंदी बोले सांगे आंतरनी भाषा. फिर छप्पन्न पंढोऱ्या धुंड नागे पाये काशा.
राख कोरी कोरी आते जरी पाताय माझाशी, नई दिसाव डोयाले सर्गे गई तुनी काशी. नई दिसाव डोयाले सर्गे गई तुनी काशी. माय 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 करू कोठे दिसे न ती माय, मांगे झामला मादमे मनी नजरे ना पाय. मांगे झामला मादमे मनी नजरे ना माय. Thank you.